शेतकरी बांधवांनो, बरेचसे शेतकरी काय करताय की खरीप हंगामामध्ये किंवा रब्बी हंगामामध्ये जे काय आपल्याकडं बेड होते तयार केलेले, जसं आता इथं हा बेड तयार केलेला होता, त्याच्यावर टोकन पद्धतीनं पिकाची लागवड केलेली होती. आता हा इथला हरभरा जो आहे तो त्यांनी काढून घेतलेला, मळणी झालेली. तर हे असे बेड हे मोडून टाकतायत, नांगरणी करताय. ह्याच्यामुळं होतंय काय की आपला उत्पादन खर्च वाढतो. सध्या किमान नांगरणीचा जो काही दर आहे कमीत कमी एक अठराशे ते दोन हजाराच्या जवळपास आहे. आता हे नांगरणी केल्याच्यानंतर परत इथं ढेकळं जे आहे ते फोडण्याच्या अनुषंगाने एखाद्या वेळेस आपण मोगडणी करता, मग इथं किमान तिथंसुद्धा हजार बाराशे रुपये आपला खर्च होतो. त्याच्या पुढं जाऊन नंतर पाळी घातल्या जाते. तर हे सगळे इंटरकल्टिवेशनची काही ऑपरेशन आहे, इंटरकल्टिवेशन म्हणजे कल्टिवेशनचे जे काही ऑपरेशन आहे उन्हाळी मशागतीचे, तर इथं किमान आपला साडेतीन चार हजार रुपये खर्च होतो. ह्याच्याऐवजी आता हे जे काही तण आहे पुढं असंच ठेवून हे पुढं पाऊस एक पडला पावसाळ्यामध्ये की लगेच ग्लायफोसेट मारून आपण हे सगळं हे करू शकतो. किंवा आता वेळ आहे आपल्याकडं तर हे काँग्रेसचं गवत फक्त मॅन्युअली उपटून घेतलं तरी चालेल किंवा नंतर ग्लायफोसेट मारूनही आपण घालवू शकतो. आणि मग हे जे आहे सरीवरंबे, ह्याच्यावर जर टोकन पद्धतीनं जर आपण लागवड केली पुढच्या पिकाची तर निश्चित आपल्याला सोयाबीनच्या बाबतीत आता यावर म्हणजे मागच्या दोन वर्षापासून जे काही झालेले प्रयोग आहेत त्याच्यामध्ये एक लक्षात आलेलं आहे की सोयाबीनमध्ये दोन ओळीतलं अंतर आणि दोन रोपातलं अंतर जर व्यवस्थित ठेवलं तर उत्पादनामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते वाढ होते. आणि म्हणून अशा पद्धतीनं जर आपण पुढच्या खरीप हंगामाच्या अनुषंगाने हे बेड असेच ठेवले तर हे निश्चित फायदेशीर राहणार आहे. पिकांचे अवशेष इथंच कुजणार आहेत, हे सगळं तण जे आहे ते तणनाशक मारून इथंच ठेवणार आहेत आपण. त्याच्यामुळं जे जमिनीची सच्छिद्रता आहे तर ती वाढणार आहे. पडलेला पाऊस ह्याच्या हे जे काही ह्या तणाचे उरलेले औषध आहेत त्याच्या माध्यमातून ते खाली जे खालीपर्यंत जे आहे ते जाण्यास तिथं मदत होणार आहे. सेंद्रिय कर्ब जे आहे ते हे सगळं इथंच कुजल्यामुळं वाढणार आहे. त्याच्यामुळं आपण ह्या गोष्टी ज्या आहेत ते करणं गरजेचं आहे. शून्य मशागत तंत्रज्ञानाचा अवलंब करण्याच्या अनुषंगानं हे बेड असेच ठेवणं गरजेचं आहे.